व काही दिवसापूर्वी शिवाजी थोपटे प्रोजेक्ट सिनियर मॅनेजर यांना वाल्मिक कराड याने परळी येथे बोलवून आबादा कंपनीचे काम बंद करा अन्यथा दोन करोड रुपये देऊन काम चालू ठेवा असे सांगितले व वेळोवेळी विविध लोकांचे मोबाईलवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचे काम बंद न ठेवल्यास मारहाण करण्याच्या व जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या हा गुन्हा आधी घडलेला आहे त्यानंतर हा गुन्हा घडलेला आहे मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये या दोन्ही गुन्ह्यांचा काय संबंध आहे याची चौकशी आपण करतोय मी या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल आपण वारंवार वाल्मिक नाव गेतला नाव घेतलं म्हणून घेऊन सांगतो या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे त्याच्यावर कारवाई होणारच आहे पण याही गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक कराड बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे कुठल्या पक्षाचा आहे कुणाकोणासोबत फोटो आहे सगळ्यांसोबतच आहे आमच्या सोबत आहे यांच्यासोबत आहे पवार साहेबांसोबत आहे सगळ्यांसोबत आहे कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल कारण मी काल देखील बोललो ज्या प्रकारे बीड जिल्ह्यामध्ये अराजकाचं राज्य तयार करण्याचा प्रयत्न होतोय आणि विशेषतः काही सदस्यांनी सांगितलं सुरेश अंडांनी देखील सांगितलं कोणावर तीनशे सात लावायच्या कोणावर वेगवेगळ्या केसेस लावायच्या मला असं वाटतं की अतिशय चुकीचं या ठिकाणी घडत आहे आणि पोलीस प्रशासनाची जबाबदारीच आहे मी काल देखील डीजीना सांगितलं की याचा दोष हा पोलीस प्रशासनाचा देखील आहे पोलिसांनी देखील एखाद्यावर जर एखादी आपण फिर्याद नोंदवतोय तर त्याची वस्तुस्थिती काय आहे मग इकडे फिर्यादी नोंदवायच्या काळामध्ये हे सगळे निर्धावलेले अशा प्रकारचं काम करताना आपल्याला पाहायला मिळतात हे यापुढे सहन केलं जाणार नाही मी या सभागृहाला आश्वस्त करतो या बीड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या क्रिमिनल ऍक्टिव्हिटी करणारे जे कोणी असतील यांची पाळंमुळे आम्ही खडून काढू